दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागांतर्गत सघन कुक्कुट विकास गट, नेहरूनगर, सोलापूर येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षणाची तुकडी क्रमांक एक च पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक पशुधन विकास अधिकारी एस पी माने यांनी केलं. तर या प्रशिक्षणाची तुकडी एकवीस ते पंचवीस एप्रिल या कालावधीत संपन्न झालेली आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जमादार यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी प्रशिक्षणार्थींमधून वसंत वनमाने राहणार गोटेवाडी तसंच प्रवीण जगताप राहणार सोहाळे यांनी स्वयंरोजगार निर्मितीसाठी कुक्कुटपालन व्यवसाय फायदेशीर असून याबाबत सखोल असं मार्गदर्शन मिळाल्याबद्दल आभार व्यक्त केला. सघन कुक्कुट विकास गटाचे प्रमुख पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांनी प्रशिक्षणाची यशोगाथा यावेळी विशद केली. या प्रशिक्षणास महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तरी पुढील तुकडीमध्ये जिल्ह्यातील पशुपालकांनी तसंच महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून परसातील कुक्कुटपालन या व्यवसायाला चालना मिळण्यासाठी नोंदणी करून त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन पशुधन विकास अधिकारी गट अ डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.